विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया शब्दडोंगर भाग नऊ. मराठी शब्दडोंगर चित्र पाहून तयार करूया. चला तर मग, चित्र आहे पहा हॅट. हॅट हॅट आहे. ही हॅट आहे. ही माझी हॅट आहे. ही माझी हॅट छान आहे. हाच शब्दडोंगर परत एकदा पाहूया. हॅट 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 आहे. ही हॅट आहे. ही माझी हॅट आहे. ही माझी हॅट छान आहे. पुढचं चित्र आहे मुंगी. मुंगी मुंगी आहे. ही मुंगी आहे. ही काळी मुंगी आहे. ही काळी मुंगी छान आहे. पुन्हा एकदा पाहूया. मुंगी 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 आहे. ही मुंगी आहे. ही काळी मुंगी आहे. ही काळी मुंगी छान आहे. पुढचं चित्र आहे पहा मांजर. मांजर मांजर आहे. ही मांजर आहे. ही माझी मांजर आहे. ही माझी मांजर छान आहे. पुन्हा एकदा पाहूया. मांजर मांजर आहे. ही मांजर आहे. ही माझी मांजर आहे. ही माझी मांजर छान आहे. गाय गाय आहे. ही गाय आहे. ही माझी गाय आहे. ही माझी गाय छान आहे.
पुन्हा एकदा पाहूया. गाय, गाय, गाय आहे. ही गाय आहे. ही माझी गाय आहे. ही माझी गाय छान आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.